कोल्हापूरच्या नांदणी गावातल्या महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा इथे पाठवण्यात आलं. याचे पडसाद कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात उमटले. या हत्तीणीला वनताराला पाठवण्यावरून मोठा वाद सुरू झाला. यात स्थानिक लोक, राजकारणी आणि राज्याचे मंत्री सुद्धा उतरले. पण या सगळ्याची सुरुवात कशी झाली, तर सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशानं. सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिला की महादेवी हत्तीणीला वनतारा इथे नेण्यात यावं. न्यायालयानं हा आदेश एका याचिकेवर सुनावणी करताना दिला. ही याचिका दाखल केली होती पेटा या संस्थेनं. आता तुमच्यापैकी अनेकांनी पेटा हे नाव बऱ्याचदा ऐकलं असेल. याआधीही वन्य प्राण्यांच्या मुद्द्यावरून ही संघटना अनेकदा चर्चेत आली आहे. त्यामुळे साहजिकच या संघटनेबाबत अनेक प्रश्न उभे राहिले असतील. पेटा ही संस्था नेमकी आहे काय? ती काम कशी करते? ही संस्था यापूर्वी कोणकोणत्या वादात सापडली आहे? महादेवी हत्तीणीच्या बाबतीत पेटाचा स्टँड काय आहे? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी पेटा ही संस्था काय आहे ते बघूयात. पेटा म्हणजेच People for the Ethical Treatment of Animals ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, जिची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली अमेरिकेत झाली. तिचं मुख्यालय अमेरिकेतल्या व्हर्जिनिया राज्यातल्या नॉर्फोक इथं आहे. इन्फ्रेड न्यूकिर्क आणि ॲलेक्स पाशिको या दोन प्राणी हक्क कार्यकर्त्यांनी ही संस्था स्थापन केली. आज पेटाचे जगभरात सुमारे पासष्ट लाख सदस्य आणि कार्यकर्ते आहेत. जगातली सर्वात मोठी प्राणी हक्क संस्था म्हणून या संस्थेची ओळख आहे. प्राण्यांच्या हक्कासाठी लढा देणं आणि प्राण्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवणं हा या संस्थेचा मूळ उद्देश. भारतात पेटाची स्थापना दोन हजार साली झाली. देशातलं तिचं मुख्यालय मुंबईच्या जुहू परिसरात आहे. भारतातही ही संस्था प्राण्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्याबाबतची क्रूरता रोखण्यासाठी काम करते. प्राणी हे मारून खाण्यासाठी, प्रयोगांसाठी किंवा मनोरंजनासाठी नाहीत, हा पेटाचा मुख्य मंत्र आहे. ही संस्था याच तत्वावर आपलं काम चालवत आली आहे. आता पेटा नक्की काय काम करते ते बघूयात. पेटाचं मुख्य काम आहे प्राण्यांना क्रूरतेपासून वाचवणं आणि त्यांचे हक्क सुनिश्चित करणं. फॅक्टरी फार्मिंग म्हणजेच मांस, दूध आणि अंडी उत्पादनासाठी प्राण्यांवर होणारी क्रूरता थांबवणं, प्राण्यांवरील प्रयोग जसं की कॉस्मेटिक्स आणि औषधांसाठी प्राण्यांवर होणारे प्रयोग बंद करणं, फर उद्योग म्हणजेच प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेले कपडे आणि उत्पादनांवर बंदी घालणं आणि करमणुकीसाठी प्राण्यांचा केला जाणारा वापर जसं की सर्कशी, चित्रपट आणि धार्मिक मिरवणुकीतला प्राण्यांचा वापर थांबवणं ही सगळी कामं पेटाद्वारे केली जातात. याशिवाय पेटा इंडिया ही भारतातल्या स्थानिक गोष्टींवरही लक्ष केंद्रित करते, जसं की मंदिरातले हत्ती किंवा बैलगाडा शर्यतीतला बैलांचा वापर. यामध्ये जर प्राण्यांसोबत क्रूर वागणूक होत असेल तर पेटा त्याविरुद्ध कारवाई करते. पेटा या संस्थेचे जगभरात पासष्ट लाख ॲक्टिव्ह सदस्य आहेत. या सदस्यांद्वारे पेटाला प्राण्यांवर होत असलेले अत्याचार किंवा त्यांच्याकडे होत असलेलं दुर्लक्ष याबद्दल माहिती मिळते. सामान्य माणूस सुद्धा पेटामध्ये तक्रार करू शकतो. पेटाच्या अधिकृत वेबसाईटवर संपर्कासाठीचे कॉन्टॅक्ट्स आहेत. त्यावर एखादी व्यक्ती छळ होत असलेल्या प्राण्याचा फोटो किंवा व्हिडिओ पाठवून तक्रार करू शकते.
एकदा तक्रार दाखल झाली की पेटा या प्रकरणाची चौकशी करते आणि आपल्या टीमला पुरावे गोळा करायला सांगते. यानंतर व्हिडिओ, फोटो आणि इतर पुरावे गोळा केले जातात. याशिवाय पेटा स्थानिक स्वयंसेवक, प्राणी कल्याण संस्था आणि पोलिसांनाही सहकार्य करते. भारतात पेटा इंडिया ही स्थानिक पशुसंरक्षण गटांसोबत काम करते. जर एखादी घटना प्राणी क्रूरता कायद्याचं उल्लंघन करणारी असेल तर पेटा त्यावर कायदेशीर कारवाई करते. भारतात पेटा इंडिया ही प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत तक्रार दाखल करते आणि दोषींवर कारवाईसाठी दबाव आणते. उदाहरणार्थ गायींची बेकायदा कत्तल करणं, हत्तींचा बेकायदेशीर वापर. पेटा प्राण्यांच्या समस्यांबाबतची माहिती सोशल मीडिया, वृत्तपत्र आणि विविध मीडियांद्वारे सुद्धा पसरवते. यामुळं अनेकदा लोक स्वतःहून प्राण्यांच्या मदतीसाठी पुढे येतात. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा एका गावात एखाद्या बैलाला मारहाण होत असल्याची तक्रार पेटा इंडियाला मिळाली तर पेटा स्थानिक स्वयंसेवकांना तिथं पाठवते. त्यांच्याकडून संबंधित पुरावे गोळा केले जातात, तसंच स्थानिक पोलिसांना कळवलं जातं. त्यानंतर पेटा त्या बैलाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न करते. यामध्ये गरज पडल्यास कायदेशीर कारवाईही केली जाते. आता कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणीच्या प्रकरणात पेटाची एंट्री कशी झाली ते बघूयात. महादेवी हत्तीणीला नांदणी गावातून गुजरातला नेण्याचा प्रयत्न दोन हजार वीस पासून सुरू झाला होता. यासंबंधी पेटाच्या कार्यकर्त्यांना तक्रार केली होती. नांदणी मठात महादेवी हत्तीणीचा योग्य रीतीने सांभाळ होत नाही, तिच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं जातं, तिला बांधून ठेवलं जातं, अशी तक्रार वन्य प्राण्यांच्या देखभाल आणि हस्तांतरणासाठी असलेल्या दिल्लीतल्या उच्चाधिकार समितीकडे करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या तक्रारीची दखल घेण्यात आली. त्या समितीनं महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षक यांना ही हत्तीण वनताराचाच भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करा असं सुचवलं. उच्चाधिकार समितीच्या या आदेशाविरोधात नांदणी मठानं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं या याचिकेची दखल घेत समितीच्या निर्णयाला स्थगिती दिली. यानंतर न्यायालयानं या संदर्भात काही तज्ज्ञ लोकांची टीम स्थापन केली. या टीममध्ये पशुवैद्यकीय तज्ज्ञांचाही समावेश होता. या टीमनं या हत्तीणीच्या तब्येतीची माहिती समिती आणि न्यायालयाला दिली होती, असा दावा नांदणी मठानं केलाय. पण यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भातली मठाची याचिका निकाली काढत तीन जून दोन हजार पंचवीसला महादेवीला वनताराला नेण्याचा निर्णय कायम ठेवला. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाच्या ट्रस्टनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण तिथंही त्यांच्या पदरी निराशा झाली. अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. त्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच महादेवी हत्तीणीला नांदणीहून वनतारा इथं हलवण्यात आलं. यामुळं पेटा संस्था विरोधात लोकांची मोठी नाराजी असल्याचं दिसून येतंय. आता सध्या महादेवी हत्तीणीच्या प्रकरणामुळे चर्चेत आलेली पेटा याआधी सुद्धा अनेक वेळा वादात सापडली आहे. यापैकी एक मोठा वाद म्हणजे Jallikattu. Jallikattu हा तमिळनाडूतला पारंपरिक बैलांचा खेळ. तो पोंगल सणाच्या निमित्तानं आयोजित केला जातो. या खेळात शेतकरी आपले बैल सोडतात आणि तरुण त्यांना पकडण्याचा किंवा त्यांच्या शिंगांना धरून त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात.
पण या खेळाला पेटा आणि इतर प्राणी संवर्धन संस्थांचा विरोध आहे. या खेळादरम्यान बैलांवर अत्याचार होतो असा त्यांचा आरोप आहे. पेटाच्या म्हणण्यानुसार जल्लीकट्टूमध्ये बैलांना उत्तेजित करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला जातो. यात प्राण्यांच्या हक्कांचं उल्लंघन होतं, त्यामुळं हा खेळ बंद करण्यात यावा अशी पेटाची मागणी होती. दोन हजार चौदा मध्ये सर्वोच्च न्यायालयानं पेटाच्या याचिकेनंतर जल्लीकट्टूवर बंदी घातली, पण याला तमिळनाडूत मोठा विरोध झाला. मग दोन हजार सतरा मध्ये तमिळनाडू सरकारनं लोकभावना लक्षात घेऊन विशेष कायदा केला आणि जल्लीकट्टूला परवानगी दिली. पुढे दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं सरकारनं केलेला कायदा कायम ठेवत जल्लीकट्टूला सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली. आता कोल्हापुरातल्या महादेवी हत्तीणीसोबत जी घटना घडली तशाच प्रकारची घटना याआधी केरळमध्ये घडली आहे. केरळच्या गुरुवायूर मंदिरातल्या हत्तीच्या वापरावर पेटानं आक्षेप घेतला होता. झालं असं की गुरुवायूर मंदिराजवळ पुन्नाथुरकोट्टा आणि अनाकोट्टा हे परिसर आहेत. इथं सुमारे एकोणसाठ हत्ती आहेत. पेटाने या हत्तींच्या निवासाबाबत आणि देखभालीबाबत अनेक वर्षांपासून प्रश्न उपस्थित केलेत. पेटाच्या म्हणण्यानुसार इथं हत्तींसाठी अपुरी जागा आहे, तसंच त्यांचा आहारही योग्य नाही. पण गुरुवायूर मंदिर व्यवस्थापनानं पेटाचे आरोप फेटाळून लावले. मंदिराच्या म्हणण्यानुसार ते हत्तींची योग्य काळजी घेतात आणि त्यांना सर्व आवश्यक सुविधा पुरवतात. पेटा आणि मंदिर व्यवस्थापनामधला हा वाद अनेक वर्षांपासून सुरू आहे. पेटानं इथल्या हत्तींच्या परिस्थितीवर आवाज उठवण्यासाठी अनेक आंदोलनं आणि मोहिमा देखील चालवल्या. याचा परिणाम म्हणून आता मंदिरातल्या हत्तींच्या देखभालीच्या पद्धतींमध्ये काही बदल करण्यात आलेत. तसं पाहिलं तर प्राण्यांच्या हक्कांसाठी पेटा ही संस्था गेल्या अनेक दशकांपासून आवाज उठवते. यातल्या अनेक कारवायांमध्ये पेटाला यश मिळालं तर अनेक वेळा पेटाची भूमिका वादग्रस्त ठरली आहे. दहा वर्षांपूर्वी कोल्हापुरातल्या ज्योतिबा मंदिरात असलेल्या सुंदर हत्तीवरून मोठा वाद झाला होता. या वादाची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली होती. आता नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीचा मुद्दा चर्चेत आलाय. महादेवी हत्तीण ही नांदणीच्या जैन मठासोबतच संपूर्ण कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय झाली आहे. यामध्ये पेटा संस्थेच्या भूमिकेवर लोकांकडून मोठा रोष व्यक्त केला जातोय. पेटा संस्था आणि तिच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.